15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत तालुक्यातील कणकोरी येथे तेथील शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने विविध क्षेत्रात गावातीलच कन्यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबाबत आदर्श गावकन्या हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्यात विशेष म्हणजे शैक्षणिक व साहित्यिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या, ज्या शिक्षण क्षेत्रातील अवघड समजल्या जाणाऱ्या सेट व नेट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या कवयित्री व लेखिका अशा प्राध्यापिका मंगल सांगळे यांचा विशेष गौरव करण्यात आला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील कणकोरी येथे शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवणाऱ्यांचा सन्मान आदर्श गावकन्या पुरस्कार देऊन करण्यात आला. यात सिन्नर येथील परंतु मूळ कणकोरी येथील रहिवासी असलेल्या कवयित्री लेखिका प्राध्यापिका मंगल सांगळे यांचाही गावाच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच प्राध्यापक मंगल सांगळे यांचा महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेच्या कोषाध्यक्षपदी सिन्नर येथे निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. शिक्षण क्षेत्रात अवघड समजल्या जाणाऱ्या सेट व नेट अनुक्रमे सेट एकदा व नेट सलग तीनदा कुठल्याही खाजगी क्लासेसचा आधार न घेता उत्तीर्ण झाले आहेत. त्या सध्या पुणे विद्यापीठमधून PhD करत आहेत. तसेच त्यांच्या कविता, कथा, चारोळी लेखनासोबत त्या वर्तमानपत्रातून लेखही लिहितात. अशा गावकन्याचा सन्मान यावेळी कणकोरी गावात करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक विद्या मंदिराच्या उपशिक्षिका जयश्री पालवे, अपूर्वा बडवे यांनाही आदर्श शिक्षिका या पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी शंभूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक हरिभक्तपरायण सुनील महाराज जगताप, अध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, उपाध्यक्ष सुरेश सांगळे, सरपंच रुपाली जगताप यांसह ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक मंगल सांगळे यांनी ग्रामस्थांसोबत संवाद साधत ग्रामस्थांनी दिलेल्या सन्मानाबाबत कृतज्ञता व्यक्त केली.
गावाच्या वतीने हा जो काही माझा सन्मान सन्मान नाही म्हणणार मी याला, परंतु माझं हे जे काही कौतुक केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि माझ्याबद्दल जर सांगायचं झालं तर असं नसावं की मला कोणी ओळखत नसेल, पण तरीही की ज्यांना माहीत नसेल किंवा त्यांना असं नवीन कोणीतरी वाटत असेल तर मी नवीन कोणी नाहीये. याच गावातून अगदी गरिबीतून मी शिक्षण घेतलेलं आहे. इतक्या गरिबीतून की मी म्हणजे ते व्यक्त करू शकत नाही. आणि जर कदाचित व्यक्त करायला जर गेले तर कदाचित माझे अश्रू मला थांबवता येणार नाहीत असं मला वाटतं. आणि त्यानंतर मी फक्त माझं कौतुक ज्यांनी केलंय त्यांचेच आभार व्यक्त नाही करत, तर मी पूर्ण संपूर्ण गावाचे आभार व्यक्त करू इच्छिते. कारण मला आज इथपर्यंत जे मी आहे तर ही सर्वप्रथम माझी शाळा, की या शाळेने मला मोठं केलेलं आहे. त्यानंतर आणि दुसरी गोष्ट की ज्यावेळेस मी शिक्षण घेत होते त्यावेळेस अनेक अडचणी आल्या, इतक्या अडचणी आल्या की अक्षरशः फी भरण्यासाठी पैसे नसायचे. त्यावेळेस मी स्वतः दुसऱ्यांच्या शेतात जाऊन काम केलेलं आहे. त्यानंतर माझे वडील सुद्धा जे जे असेल, जिथे काम मिळेल, अगदी कोणी किती कमी पैसे दिले तरी तिथे जाऊन ते काम करायचे आणि माझी फी जी आहे शाळेची किंवा कॉलेजची, तर ते त्या दिवशी अगदी मला शाळेतून किंवा कॉलेजमधून बाहेर काढून दिलेलं असायचं आणि माझी फी भरलेली नसायची. इतकी वाईट परिस्थिती होती. परंतु तरीही या जिद्दीतून मी माझं जे पुढचं शिक्षण आहे ते चालूच ठेवलं, कारण मला माझ्या गावचं जे नाव आहे ते उज्ज्वल करायचं होतं. तरी मी अजून काहीच उज्ज्वल केलेलं नाही असं वाटतंय. आणि तुम्हाला सर्वांना एक अजून एक जी गोष्ट आहे ती मला सांगायला आनंद होईल की मी कविता लिहिते, त्याचबरोबर कथा कादंबरी सुद्धा लिहिते. आणि आता अजून एक आनंदाची गोष्ट अशी आहे आणि अजून एक विशेष गोष्ट अशी आहे की माझी एक कथा आहे, त्या कथेवर नाशिकचे जे चित्रपट निर्माता आहेत ते चित्रपट निर्माता शरद दादा उगले हे सध्या मराठी चित्रपट काढत आहे आणि मी त्यांच्यासोबत काम करत आहे. ही माझ्यासाठी, मी माझ्या गावासाठी खूप मोठी एक अभिमानाची गोष्ट असेल. लवकरच तो चित्रपट आता त्याचं शूटिंग सुरू होत आहे. माझी जी कथा आहे त्या कथेवर मराठी चित्रपट येत आहे. हे माझं कौतुक नसून माझ्या गावाचं कौतुक आहे की माझ्या कणकोरीचं नाव कुठेतरी मोठ्या ठिकाणी घेतलं जाईल आणि मी कणकोरीची आहे आणि कणकोरीचं नाव कुठेतरी मला उज्ज्वल करायला मिळतंय, याबद्दल मला खूप अभिमान वाटतोय.
मंगलताई, खरंच तुमच्या कार्याला आणि तुमच्या कामाला सलाम. जे अतिशय आपलं कणकोरी गाव तसं पाहिलं तर एकदम छोटंसं गाव आणि या छोट्या गावातून तुम्ही एवढं मोठं काम केलं याची खरंच आम्हाला म्हणजे माहिती नव्हती. आता सगळं माहिती झालंय आता त्यांनी सांगितल्यानंतर. म्हणजे आम्हाला याची अजिबात सुद्धा कल्पना नव्हती की तुम्ही काय करताय म्हणून. त्यामुळे तुमच्या कार्याला तुमचे सलाम. तुम्ही एक आदर्श अशी मुलगी आहात आणि आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही एक आदर्श घालून दिलाय की जरी परिस्थिती गरीब असेल, हालाकीची असेल, तरी आपण तिच्यावर मात करू शकतो. पूर्वीसारखी परिस्थिती आता सध्या राहिलेली नाहीये, कारण सगळे पालक सधन आहेत, आपल्या मुलांच्या सगळ्या गरजा पूर्ण करू शकतात. पण पूर्वी असं नव्हतं आणि तेच आता त्यांनी सांगितलं. आर्थिक परिस्थिती हालाकीची होती, दुसऱ्याच्या शेतात कामाला जाऊन त्यांनी स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं. म्हणजे खरंच तुम्ही जेवढं केलंय तेवढं कुणीही केलं नसेल या गावामध्ये असं मला म्हणावं वाटतं. खरंच तुम्ही खूप छान काम करताय. इथून पुढच्या सुद्धा तुमच्या कामाला आमच्या शुभेच्छा असतील भावी वाटचालीसाठी तुमच्या, आणि तुम्ही असंच कणकोरी गावाचं नाव उज्ज्वल करत राहा.